नमस्कार. आज मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे सुशीमामीची गजाल नावाची. सुशीमामीची गजाल. सुशीमामीच्या घराकडे कोण यायला मागत नसे. सुशीमामी होतीच तशी आगडोंब. समोर कोण दिसला रे दिसला की तो बापया असो वा बाई, ही शिव्या घालायला सुरुवात करायची. क्षणभर त्या व्यक्तीला कळतच नसे की ही सुशीमामी कशासाठी आपली अशी पूजा करते. वाण्यांची नानी इतकी कजाक, पण ती देखील सुशीमामीच्या तोंडाला घाबरत असे. सुशीमामीचं नाव होतं सुशांता, पण आवाठातल्या पोरांनी तिचं नाव सुशी ठेवलं होतं. सुशीमामीच्या घरासमोर जामाचं झाड होतं. जामाला बहर आला की पोरं टोरं दुपारची मांजरीच्या पावलांनी यायची, जाम झोडायची, यथेच्छ खायची. त्या दरम्यान सुशीमामी खालच्या परड्यात पातेरा एकटे करत असायची किंवा माझघरात गोधडी मांडून टाके घालत बसलेली असायची. सुशीमामीचा कुत्राही त्या पोरांना सामील असायचा, अजिबात भुंकायचा नाही. सुशीमामीला जाग लागलीच तर दुखऱ्या गुडघ्यांवर हात टेकवत टेकवत ती बाहेर यायची ने फटकीचो वाको इलो या चांडाळांवयने, नायनाट झालो या कार्ट्यांचो, तो रांडेच्यांच्या नाकात शिरलो माझ्या जामांचो वास म्हणत हातात मिळेल ते घेऊन पोरांसाठी पाठी लागायचे. चलाख पोरं सुळकन निसटायचे. एखाद दुसरं मेंगळट दगडातनी वर आलेल्या मुळातनी अडकलंच तर सुशीमामी त्याचं बखोट पकडून त्याला शेपटवायची. आवशी बापाशी चोरी करूची शिकवण दिल्यानी काय रे तुका? हात पाय मोडून ठेवतलाय परत या वाटेक दिसलंस तर. जासनीच्या हिरव्या काठीचे वळ पोराच्या पाठीवर पायांवर रपारप बसायचे. आय गे मेलो मेलो ते पोरगं विवळायचं. तोंडावर हात ठेवून ठो ठो बोंबा मारायचं. त्याने चड्डीच्या खिशात जाम भरलेले असायचे. पोरगं ते जाम खाली टाकू लागायचं, जेणेकरून सुशीमामी त्याला सोडेल. पण अशी सहज सोडेल ती सुशीमामी कसली? पोरगं अगदी जाणतं असलं तरी सुशीमामी त्याची पाटलण फेडून घ्यायची. पाटलण म्हणजे चड्डी. पोरगं रडायचं, सुशीमामी माफ कर एक डाव, परत कवा नाही येवचंय तुझ्या परड्यात, देवा शपथ सांगताय म्हणत कान पकडायचं. पण सुशीमामी त्याची पाटलण बावट्यासारखी फिरवत म्हणायची, माझ्या परड्यातले जाम तुमका इतके स्वस्त वाटले काय? माझ्या जामांची किंमत तुमकाच काय तुमच्या आवशी बापाशिंकाव कळाक व्हई.
तुझी पाटलण शेतातल्या बावडेत टाकतलय. बापाशीक उतरव नि जा घेऊन. ते पोरगं तोंडातल्या तोंडात सुशीमामीला गाळी शिव्या घालीत पुढे जायचं. तिथल्याच झाडकीतलं मोठंसं पान अब्रूरक्षणासाठी घेऊन घराकडे धूम पळत सुटायचं. एखाद्या पोराची आई मग सुशीमामीशी भांडायला यायची. ती तशी आली की सुशीमामीला अगदी आनंद व्हायचा. शत्रुपक्षावर धनुष्यबाणांचा वर्षाव करावा तशी ती ठेवणीतल्या गाळी त्या पोराच्या आयशीवर सोडायची. ती बाई बिचारी जीव मुठीत घेऊन पाठी फिरू लागली की सुशीमामी फणसाला बांधलेल्या म्हशीवर हात फिरवत तिच्याशी बोलायची. पालयांचा झुडतार मेला माझ्याशी भांडाक इल्ला. हेका घोपाना माझ्या वांगडा भांडाक. फूक मारलंय तर उडान जायत. मग पालयो शोधीत रवात माझी बायल खंय गेली म्हणून. इतकीच मोठी पतीची तर आपल्या झिलाक दुसऱ्याच्या परड्यातली वस्तू चोरता कामा नये म्हणान शिकवूचा. माझी ढोरा कशी गुणाची आसात. माझी शिकवणच हा तशी. चुकूनव दुसऱ्याच्या परड्यात जावची नाहीत. मगे थंयसर सोना का असान जायत. यावर सुशीमामीची सुंदरा म्हस मुंडी हलवून सुशीमामीच्या म्हणण्याला दुजोरा द्यायची. सुशीमामीकडे कोंबडीव चिक्कार होतं. कोंबड्याचं एक पिल्लूही घारीच्या चोचीला लागू शकत नव्हतं. कोंबडी जरा कलकलली की सुशीमामी बाहेर येऊन आकाशाकडे बघायची नि घिरट्या घालणारी घार दिसली तर तिच्यावर धोंडे मारायची. अवदसा मेली काळतोंडी, माझ्या कोंबडीची पिला खाऊक येता. इतकीच खाईनसारी वाटली तर समोरच्या आपाच्या केळीबुडी आपाची कोंबडी फिरता पोराटोरा घेऊन, थैली खा जा. घारही चारेक घिरट्या मारून पिल्लांचा नाद सोडून द्यायची. सुशीमामी एकदा लग्नाला जायला म्हणून एसटीच्या डब्यात चढली. अबोलीचा वळेसर, पिळदार आंबाडा, काठाचं गर्द गुलाबी लुगडं, त्यावर शंकरपाळीच्या आकाराची जरीची नक्षी. गोरीपान काया, कपाळावर ठळकसं कुंकू, आपलं गटारासारखं वाहणारं तोंड उघडलं नाही तर ती 10-12 जणींत उठूनच दिसायची. तिच्या कुंकवाचा धनी मात्र लग्नानंतर दीडेक वर्षातच तिच्या अपशब्दांना कंटाळून परागंदा झाला होता. लोकांनी उठून सुशीमामीला सीट मोकळी करून दिली. कोण तिच्या बाजूला बसायला धजेना. एक नवीन आलेली परगावची बाई तिच्या बाजूच्या सीटवर जाऊन बसली. गाडी पुढे जाऊ लागली. 15 एक मिनिटं झाली असतील. सुशीमामीला करमेना. तिला कोणाला तरी अरेतुरे पावणेपाच करावंसं वाटू लागलं. तिनं आपल्या तोंडाचा पट्टा सुरू केला. ए बाई, ती पिशीत काय असा तुझ्या? लय घाण येऊक लागली बघ. काहीतरी कुजल्यासारा वाटता.
बाजूला बसलेली बाई तिच्या गावची वस्ताद होती. "भवाने तुझा मडा बसिवला तो तुझ्या पिशीतून काय नरं काढलंस की काय? माझ्या पिशीची घाण मारता म्हणतस? सोडे असत सोडे. माहिती हत कसे किलो गावतत ते? आयुष्यात कवा बघलं असशीत तर भाव कळात. म्हणता घाण मारता." आत्ता सुशीमामी चांगलीच पिसाळली. तिचं अंग तापू लागलं. "ए सटवे, चांडाळणी, कोणाची ऐपत काढतस ग? तुझ्या सारा 56 इकत घेईन. जमीन जुमलो कितको असा माझो कचेरीत जाऊन चौकशी कर. डोळे गरगरतीत तुझे नि फिट येऊन पडशीत तर कोण पाणी देवचं नाही. मग खाशीत सोड्याची आमटी फुरकून भुरकून." आजूबाजूच्या मंडळींना मस्त विरंगुळा भेटला. सगळी गालातल्या गालात हसत होते. अगदी कंडक्टरही त्या दोघींच्या तोफांची मजा लुटत होता. त्यात एक दोघे चान्स मारत विना तिकीट उतरूनही गेले. परगावच्या बाईने सुशीमामीचा बुचडाच धरला. तिच्या मानेला जोराचा हिसका दिला. त्याबरोबर सुशीमामीने त्या बाईचं मनगट पकडलं नि जोराचा चावा घेतला. सोड म्हणता सोडेना. तेव्हा कंडक्टर मध्ये पडला,"ओ ओ मामीनू, वायच थंड घेवा. आता काय मास काढताव का काय त्यांचा?" "तू गप रे भीक माग्या. तिकीट तिकीट करत लोकांकडे पैशाची भीक मागणारो तू. तू माका शिकवतलस?" कंडक्टरच्या पेशाबद्दल असं बोलल्याने त्याच्या अहमला जोरात धक्का बसला. "मामीनो, उतरायचा बघा. ड्रायव्हर, गाडी थांबवा," म्हणत कंडक्टरने बेल दाबली. त्याबरोबर ती परगावातली बाई कंडक्टरच्या वस्कन अंगावर आली. "होय तर, अशी सुखासुखी जाऊ देईन की काय ह्या कैदासनीला? गड नदीचा पाणी पिल्लला असय, लेची पेची नाही असय. हिचो आज मर्डरच करतय बघित रव. मग जेलात जावचा लागला तरी चालत." सुशीमामीचा संताप अनावर झाला. उजव्या हाताला घेतलेल्या चाव्याच्या झणझणत्या वेदना सहन करणाऱ्या त्या बाईची पिशवी तिने हिसकावून घेतली नि डोळ्यांची पापणी लवायच्या आत ती दोनेक किलो सोड्यांची पिशवी तिने फाडली नि लग्नात अक्षत वाटतात तसे त्या बाईच्या डोक्यावर नि कंडक्टरच्या अंगावर सोड्यांच्या अक्षता फेकल्या. तसे बसच्या मागच्या सीटवरच्या टोळक्याचा कोरस सुरात गाऊ लागला. आली लग्नघटिका समीप, कुर्यात सदा मंगलम. ड्रायव्हर गपागपा सांगतोय पण कोणी ऐकायला तयार होईना. शेवटी ड्रायव्हर म्हणाला, जवळच्या पोलीस स्टेशनात गाडी नेतोय. परगावची बाई म्हणाली, चलाच ठेसनात घेऊन, नाही हिचा पाताळ फेडून घेतलं तर बघा.
तू तू माझा पाताळ फेडतलस? काळतोंडे, आरशात तोंड बघितलंस? तुका आडीच पाडतंय बघ कशी आता ती." म्हणत सुशीमामीने त्या बाईला मधल्या जागेत ढकलली नि तिच्यावर बसून तिला बुकलू लागली. त्या परगावच्या बाईला सुशीमामीने इतकी बुकलली की तिच्या तोंडून शब्द निघेना. एक दोघे धीर करून पुढे येऊ लागताच सुशीमामी गरजली, "खबरदार पुढे येशात तर एकाची खांडोळी करून माझ्या म्हशीक खाऊक घालीन." थोड्याच वेळात बस पोलीस स्टेशनच्या दारात येऊन थांबली. सुशीमामीने केलेला प्रताप इन्स्पेक्टर साहेबांनी याची डोळा पाहिला. गाडीतल्या प्रवाशांचा जबाब लिहून घेतला. सगळे फासे सुशीमामीच्या विरुद्ध पडत होते. पण तिच्या गावचे 4-6 जण मात्र तिथेच थांबले. त्यांनी इन्स्पेक्टरांशी जुजबी बोलणी केली. सुशीमामीकडून 2-1 हजार घेऊन तिला सोडवण्याची विनंती केली. आपल्या गावाची अब्रू वेशीवर टांगू नये म्हणून त्यांनी ते केलं. आपापल्या कामांचा खाडा करून सुशीमामीसोबत थांबले. परगावच्या बाईला दवाखान्यात भरती केली. 1-2 सलाईनच्या बाटल्या लावल्यावर ती शुद्धीवर आल्याचा इस्पितळातनं डॉक्टरांचा फोन आला. तसं समोरचा पेपरवेट फिरवत इन्स्पेक्टर भोसले म्हणाले, "सुशांताबाई, नशीब समजा तुमचं. ती बाई शुद्धीवर आली. तिचा मुलगा तिला बघायला आला. त्याच्या तुमच्या गावकऱ्यांनी नाकदुऱ्या काढल्या. तेव्हा त्यांनी केस मागे घेतले. गावातल्या लोकांचे आभार माना. नशीबवान आहात म्हणून अशी देव माणसं पाठीशी आहेत तुमच्या." पोलीस मडमांनी दाखवलेल्या हिसक्यांनी सुशीमामी आता चांगलीच भेदरली होती. त्यात गावकऱ्यांमुळे आपण सुटलो म्हणून तिने गावकऱ्यांकडे पाहिलं. त्यात सदू गावडे होता. त्याची गाय हिच्या परड्यात आली म्हणून हिने गायीवर धोंडा मारला होता, जो तिच्या जिव्हारी लागला होता. दुसरा धोंडी मटकर होता, जो तुळशी मागायला आला होता. परड्यात मोक्कार होत्या, पण तिने त्याला हात लावू दिला नव्हता. तिसरा परशु सिंगनाथ होता, जो शिडी मागायला आला होता, पण सुशीमामीने त्याला ती दिली नव्हती. नि चौथा होता राजू परुळेकर, ज्याच्या झिलाची पाटलण तिने जाम काढले म्हणून सोडून त्याला नागडं पाठवलं होतं नि त्याच्या आयशीची आयमाय काढली होती. सुशीमामीने कधी नव्हे ते गावकऱ्यांपुढे हात जोडले. तेव्हापासनं सुशीमामी सुधारले. अडल्या नडल्याला मदत करू लागली. ह्या गाव म्हणजेच माझा कुटुंब, गावातल्या लेकीसुना माझ्या लेकीसुना नि त्यांची चिलीपिली माझी नातरवा असं म्हणू लागली. पोरांना साथ घालून फणसाचे गरे, आंबे देऊ लागले. त्यांच्या आयांना बोलवून ताक, लस्सी देऊ लागले. आता सुशीमामी अख्ख्या गावाची मामी झाली. धन्यवाद.